श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिन्याची सुरुवात पंचवीस जुलैला शुक्रवारपासून होत आहे श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास व्रत वैकल्य सण पूजाविधी या सगळ्या गोष्टी आल्या तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत तसेच या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कुणी कितीही मागू द्या या ज्या तीन वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर या वस्तू चुकूनही श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका नाहीतर गरिबी दारिद्र्य दुःख अडचणी संकट या सगळ्या गोष्टी घरामध्ये यायला सुरुवात होते तर अशा कोणत्या तीन वस्तू आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत तसे श्रावण महिन्यामध्ये कोणते महत्त्वाचे नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा पैसे कमवण्यासाठी आपण भरपूर कष्ट मेहनत घेत असतो आणि खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात पण कधी कधी काय होतं आपणच काही माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देतो हिचीच नजर लागली असेल किंवा हिलाच माझं चांगलं सहन होत नाही तर बघा या पण गोष्टी असतात लोकांची नजर पण लागते पण कधीकधी आपल्या काहीतरी चुका ज्या आहेत तर त्या आपल्या हातूनच होत असतात बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा साडेसहा सात वाजेनंतरनं काहीतरी वस्तू मागायला येतात एक मदत म्हणून आपण देतो पण बघा श्रावण हा महिना अतिशय पवित्र महिना आहे या महिन्यामध्ये अशा चुका होऊ देणं टाळायचं आहे चुकूनही काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहेत तर त्या कोणालाही देऊ नका या वस्तू जर तुम्ही दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांना देत आहे तुमचं जे चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांच्या हातामध्ये देत आहे असा याचा अर्थ होतो आणि बघा हा महिना आहे ना जेवढं आपण म्हणतो की श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढे तुम्हाला त्याचे ते दुप्पटपटीने फळ मिळतं इच्छित फळ आपल्याला मिळवून घेता येतं त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही चुका केल्या तर त्याचे वाईट फळ देखील तुम्हाला भोगावे लागते कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही श्रावण महिन्यामध्ये दे द्यायच्या नाहीत तर बघा सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवांचे भोलेनाथांचे पूजा सामग्रीचे सामान आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारी महादेवांची पूजा करत असतो व्रत करत असतो आणि पूजेचं काही सामान म्हटलं की अगं माझ्याकडे हा ग्रंथ नाही आहे तो वाचायला दे आपले ग्रंथसुद्धा हे आपली स्वतःची एक प्रॉपर्टी असते तर ती कधीच कुणाला तुम्ही वाचायला देऊ नका कारण ग्रंथ हे ना देवास्वरूप असतात आपण आपले देव कोणालाही या श्रावण महिन्यामध्ये देऊ नका तसेच आपले पूजा सामग्रीचं काही साहित्य असेल काही सामान असेल तर ते देखील कोणालाही देऊ नका भलेही बघा आपल्याला वाईट वाटेल की कोणी मदतीला आलं आणि आपण ते देत नाही मदत करणं हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो ते सुद्धा एक चांगली गोष्ट आहे दान करणं पण ते एक लिमिटमध्ये केलं पाहिजे दान पण कुठल्या गोष्टीचं करावं हे आपल्याला कळायलाच पाहिजे आणि आपण पण मागताना लक्षात ठेवा की तुम्ही पण या गोष्टी कोणाकडे मागू नका मात्र तुम्ही नवीन ग्रंथ हा घेऊन तो दान करू शकता यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दूध दुधाचे पदार्थ त्यासोबतच तेल तूप हळद या लक्ष्मीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीचं प्रतीक आहे लक्ष्मीकारक आहे तसेच लवंग हिरवी वेलची आपण ज्यांना देवास्वरूप मानत असतो नंतर धने या वस्तू तुम्ही कधी पण संध्याकाळी देऊ नका संपूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाही आपल्या घरातील सुख समृद्धी ही निघून जाते आपण माता लक्ष्मी स्वरूप त्या गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्या पण या गोष्टी श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला देऊ नका जर या वस्तूंपैकी एखादी वस्तू जर तुमच्याकडे कोणी मागायला आले तर त्यांना तुम्हाला व्यवस्थित सांगायचं आहे की मी असं ऐकलेलं आहे श्रावण महिन्यामध्ये या वस्तू कोणाला देऊ नये म्हणून मी तुम्हाला देत नाही यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुमचं घड्याळ जे आहे तर ते एमर्जन्सी शक्यतो कुणी मागत नाही पण समजा एक्झामला जायचं आहे किंवा सापडतच नाही किंवा तुझ्याकडे घड्याळ आहे का पाच मिनटासाठी मला पाहिजे आहेत तर अशा स्थितीमध्ये जर तुमच्याकडे कुणी घड्याळ मागत असेल तर हे घड्याळ अजिबात देऊ नका आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर खूप चांगली वेळ आलेली आहे आणि आपले आयुष्य जे आहे तर ते घड्याळच्या काट्यांवर चालू असतं त्यामुळे आपल्या घरातलं घड्याळ हे जे आहे तर वर्षा, ते कधी पण कोणाला देऊ नये किंवा आपलं स्वतःचं घड्याळ असेल तर ते देखील कोणाला देऊ नये आणि बघा मी नेहमी तुम्हाला सांगत असते की बंद पडलेलं घड्याळ हे घरामध्ये ठेवणं देखील चुकीचं आहे वर्षानुवर्ष ते तसंच ठेवणं ते सुद्धा चुकीचं आहे त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा की आपले घड्याळ इतरांना देऊ नये व बंद घड्याळ हे घरात ठेवू नये ते लगेच दुरुस्त करून आणावे कारण वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की बंद पडलेला घड्याळ जर आपण घरात ठेवलं तर आपल्या घराची प्रगती ही देखील थांबत असते आणि म्हणून हा एक महत्त्वाचा नियम तुम्ही आवर्जून पाळा या सर्व गोष्टी अगदी छोट्या आहे पण या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावरती आवर्जून होत असतो आपल्या वास्तूमधील प्रत्येक वस्तू आहे ना तिच्यामध्ये तिची स्वतःची सकारात आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावरती होत असतो भलेही या वस्तू निर्जीव असतात पण आपल्या आयुष्यावर त्या खूप परिणाम करत असतात त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहेत तर ते आपण वापरतो तर महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरलं जातं तर आपले पांढरे वस्त्र कोणालाही द्यायचे नाही त्यामुळे तुमच्या विवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात मतभेद येतात आपले वस्त्र तुम्ही दान करू शकता पण बघा कोणाला तरी आपली वस्तू थोड्याच वेळासाठी दान देणं हे वेगळं आणि दान करणं हे वेगळं तुम्ही पांढऱ्या वस्तू ज्या आहेत ना त्या तुम्ही दान जे आहे तर ते तुम्ही करू शकता म्हणजेच तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे आहे कपडे तुम्हाला वापरायची इच्छा नाही तर मग ते धुवून तुम्ही स्वच्छ करून मग दुसऱ्याला द्यायचे आहेत पण आपल्या वापरातली रोजच्या वापरातली वस्तू थोड्या वेळासाठी कोणाला तरी दान देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे असे पांढरे वस्त्र जे आहे तर ते कोणालाही द्यायचे नाही यानंतर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू नका तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात काळे वस्त्र हे महादेवांना म्हणजेच कुठल्याही देवतांना ते चालत नाही आणि श्रावणामध्ये तर काळे कपडे चुकूनसुद्धा दान करू नये आणि घालू देखील नाही यानंतर महत्वाचं म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया आणि पुरुष हे करतात ते म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका तुम्ही कोणाकडून मागू नका यामुळे आत्ता तुम्ही उधार मागाल तर संपूर्ण आयुष्यभर उधारीमध्येच जाईल म्हणून लक्षात ठेवा हा पवित्र महिना आहे जे तुमच्याकडे जेवढं आहे त्यामध्येच ॲडजस्ट करा पण कोणाकडे मागू नका आणि कोणालाही उधार पैसे देऊ नका कारण हा पवित्र महिना आहे आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्यांकडे देतोय हे अगदी चुकीचं आहेत म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टी करायच्या आहेत आपल्याकडून चुका होऊ द्यायच्या नाही यानंतर बघा श्रावण महिन्यामध्ये तुमच्या दारावर एखादी गाय आली किंवा बैल आला किंवा इतर कुठलाही प्राणी आला तर त्याला तसंच हकलवून लावू नका त्याला चारा किंवा चपाती ही आवर्जून खायला द्या तसे या श्रावण महिन्यामध्ये सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी जर तुमच्याकडे एखादी व्यक्ती कांदा आणि लसूण मागायला आली तर ती तुम्ही अजिबात देऊ नका यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी दोष निर्माण होतात आणि माता लक्ष्मी ही क्रोधित होऊन आपलं घर सोडून जात असते तर ह्या काही ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत आणि काही नियम मी तुम्हाला सांगितले त्या नियमांचं पालन हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम शिवाय नक्की लिहा तसेच तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ